सुखाने जगण्यासाठी काही गोष्टी नक्की लक्षात ठेवा. ही जीवनातील कडू सत्य आहे. प्रत्येकजण दुसऱ्याला आपलं बोलणं समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो, पण समजून कोणीच घेत नाही. कलयुगी दुनिया आहे. इथे नात्यांची खरंच कदर नाही. न क कदर त्याच नात्यांची होते जो सगळ्यात जास्त दिखावा करतो. ज्या स्त्रीचं लक्ष माहेरी जास्त असतं, समजून जा त्या कुटुंबात महाभारत निश्चित आहे. कडू आहे पण हे सत्य आहे. जर आनंदासाठी काम कराल तर आनंद नाही मिळणार, पण आनंदी होऊन काम कराल तर यश आणि आनंद दोन्ही पण मिळेल. आयुष्यभर ओझं खिळा उचलतो आणि लोक कौतुक त्या फोटोचं करतात. आयुष्यातही नेहमी असंच होतं. जर तुम्ही दारू पिऊन मंदिर, मस्जिद, गुरुद्वार आणि चर्चमध्ये जात नाही तर घरी कसं जाता? जिथं जन्म दिलेली तुमची आई, प्रेम करणारी बहीण आणि तुमची सन्मान देणारी बायको आणि साथ देणारा भाऊ, आधार देणारा बाप राहतो. घर पण एक मंदिर आहे. पायाला चिखल लागला म्हणून आपण नळावर जातो, पण चिखला चिखल बघून पा चिखलात पाय देणं योग्य नाही. याच प्रकारे जीवनात वाईट दिवस आले तर पैशाचा उपयोग करा, पण पैसे बघून चुकीच्या रस्त्याला जाऊ नका. माणूस जेव्हा चुका करतो तेव्हा उजवीकडे, डावीकडे, मागे, पुढे सगळीकडे पाहतो, पण वरती बघणं विसरून जातो. जीवनातील पाच कडू सत्य. आईशिवाय कोणी प्रामाणिक नाही. गरिबाचं कोणी मित्र नसतं. आज पण लोक चांगला विचार नाही, सुंदर चेहरा पाहतात. इज्जत माणसाची नाही तर पैशाची आहे. ज्या माणसाला खास समजता तोच दुःख आणि वेदना देतो. कोणाला वाईट वाटेल असं सत्य बोला, पण सत्य वाटेल असं खोटं बोलू नका. खोटं कधी बोलू नका, कारण त्याला पाय नसतात. एक खोटं लपवण्यासाठी तुम्हाला शंभर वेळा खोटं बोलावं लागतं. गीतेमध्ये सांगितलं आहे, शरीर मरतं पण आत्मा जिवंत राहतो. आजकाल नेहमी असं पाहिलं जातं, शरीर जिवंत असतं पण आत्माच मरून जातो. परस्त्री अंथरुणात साथ देईल, पण जेव्हा माणूस आजारी असेल आणि हॉस्पिटलमध्ये असेल ना, तेव्हा पत्नी आणि कुटुंब कामी येतं, परस्त्री नाही. म्हणून जीवनात फक्त तुमच्या कुटुंबावर प्रेम करायला शिका.